मेष राशीच्या लोकांनो, ऐका हो ऐका, March 2025 हा महिना तुमच्यासाठी चांगली बातमी देणारा ठरू शकतो. आता हां, ती चांगली बातमी तुमची करिअर व्यवसायात प्रगतीच्या संदर्भात असू शकते, कारण मार्च महिना तुमच्यासाठी करिअर आणि व्यवसायात प्रगतीच्या अनेक संधी घेऊन येणार आहे. किंवा तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. जोडीदाराबरोबर तुम्ही चांगला वेळ घालवताना मार्च महिन्यामध्ये दिसणार आहात. चांगल्या मित्रांच्या किंवा प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीने तुम्हाला तुमच्या कामामध्ये चांगल्या संधी मिळणार आहेत. आणि हो, जरा धावपळ सुद्धा मार्च महिन्यामध्ये तुमची होणार आहे बरं का. त्याचं कारण असं आहे, जर चांगल्या संधी समोर येत आहेत तर त्या संधींचा फायदा घेण्यासाठी तुम्हालाही जरा अंग झटकावं लागेलच ना, त्यामुळे तुमची धावपळ होऊ शकते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 29 मार्चला शनिग्रह मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि 29 मार्चपासून चालू होणार आहे मेष राशीची साडेसाती. साडेसाती म्हटलं की घाबरायला होतं की नाही, पण नक्की साडेसातीत काय करायला हवं, मार्च महिना तुमच्यासाठी आणखीन काय काय घेऊन आलेला आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मेष राशीच्या लोकांचा स्वभाव हा अगदी सडेतोड असतो. जे काही आहे ते तोंडावर, राग आला तोंडावर बोलून मोकळे. खरं तर कधी कधी त्यांच्या या स्वभावामुळे ते बरेच शत्रू निर्माण करून घेतात, कारण रागाच्या भरात हे जे बोलून जातात ते समोरच्याच्या मनाला घरं पाडणारं असतं. ही गोष्ट त्यांनी थोडी कंट्रोल केली ना की समोरच्याच्या मनाचा विचार करून जर ते बोलले ना तर त्यांचे नातेसंबंध चांगले मजबूत होऊ शकतात. कारण नातेसंबंधांमध्ये कधी कधी फटकन बोलणं हे अंगाशी येणारं ठरतं किंवा नातेसंबंधांमध्ये कायमची दरी निर्माण करणारं ठरतं. पण एवढा एक भाग सोडला तर तसं म्हणजे त्यांचा जो आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो तो फार स्पष्ट असतो. मनात एक ओठात एक असं यांचं नसतं, जे आहे ते स्पष्ट. त्यामुळे यांना यशाच्या दिशेने मार्गक्रमण करताना कितीही मोठे अडथळे आले तरी मेष राशीचे लोक ते अडथळे पार करतात. कारण कन्फ्युजन यांचं कुठल्याच टप्प्यावर नसतं. कोणत्याही टप्प्यावर जे निर्णय घेतात ते अगदी ठामपणे घेतात. हे आहे ते आहे, यात कुठलाही बदल होणार नाही असं यांचं धोरण असतं. कधी कधी याचा फायदा होतो, कधी कधी तोटाही होतो, ते परिस्थितीवर अवलंबून असतं. पण मेष राशीची एकतरी व्यक्ती कुटुंबात असावी, कारण त्यामुळे काय घडतं, कुटुंबामध्ये काही कठीण प्रसंगामध्ये कठीण निर्णय घ्यावे लागतात आणि अशा वेळी ही मेष राशीची व्यक्ती पुढे येऊन उभी राहते. कारण अवघड निर्णय घेणं, अवघड डिसिजन घेणं हे जेव्हा घरातल्या इतर मंडळींना जमत नाही, मग कधी भावनिक भाग असतो किंवा काही आर्थिक अडचणी असतात किंवा काही गोष्टी अशा असतात जिथे आपण थोडे कमकुवत पडतो, तिथे मात्र मेष राशीचे लोक ठामपणे उभे राहतात. कुटुंबावर कुठलं संकट आलं तर सगळ्यात पुढे उभं राहून ते संकट स्वतःच्या छातीवर झेलायला ही लोकं तयार असतात, पण कुटुंबाचं रक्षण करतात. म्हणून मेष राशीची एकतरी व्यक्ती कुटुंबात असावी. चला, या तर झाल्या मेष राशीच्या चांगल्या गोष्टी, पण बघूया मार्च महिना मेष राशीला काय देणार आहे. आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर मार्च महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना आर्थिक स्थितीमध्ये नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या दिशेने तुम्ही पावलं उचलाल. त्याचबरोबर तुमचं धन जे आहे, तुमचे जे पैसे आहेत ते गुंतवणूक करण्यावर तुमचा जास्त भर असेल.
त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कामाच्या बाबतीत जी मेहनत घेत आहात त्या मेहनतीचं फळ सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. मेहनतीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. करिअर व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या करिअर व्यवसायामध्ये प्रगती करताना मार्च महिन्यामध्ये दिसाल. काही अडचणी येतील, काही छोट्या मोठ्या गोष्टी थोड्या मनाविरुद्ध घडू शकतात, पण एकंदर जर तुम्ही महिन्याच्या शेवटी विचार कराल ना तर या महिन्यात तुम्हाला करिअर व्यवसायाच्या दृष्टीने चांगल्या संधी मिळाल्या होत्या असंच म्हणताना दिसाल. कौटुंबिक बाबतीत सांगायचं झालं तर कुटुंबात एखादं मंगल कार्य होण्याची शक्यता आहे किंवा मंगल कार्य ठरू सुद्धा शकतं. त्याचबरोबर भावा बहिणींसह तुमचे संबंध जे असतील ते सामान्यपणे चांगले असतील. हो, पण तुमच्या मुलांबरोबर तुम्हाला थोडं सामंजस्याने घ्यावं लागेल, तिथे तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, कारण की मुलांबाबतीतले काही निर्णय असतील किंवा मुलांसोबतचा संवाद जो आहे तो तुम्हाला थोडा हुशारीने करावा लागेल. जर मुलांनी तुमच्या अनुकूल निर्णय घ्यावेत किंवा मुलांनी कुठल्याही प्रकारचे गैरसमज करून घेऊ नये असं वाटत असेल तर तिथे तुम्हाला संवाद कौशल्याचा उत्तम वापर करावा लागेल. खास करून जी मुलं टीनेजमध्ये आहेत, तरुणपणाच्या उंबरठ्यावर आहेत किंवा जी मुलं तरुण आहेत, करिअर करू पाहतायत, त्यांच्या बाबतीत तुम्ही थोडंसं हुशारीने, शांततेने आणि संयमाने घ्या. त्यांचंही म्हणणं ऐकून घ्या, काय त्यांचा विचार आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे विचार त्यांना समजून सांगा, जेणेकरून वाद होणार नाही. एवढी एक गोष्ट सोडली तर कौटुंबिक जीवनामध्ये आनंदी आनंद मार्च महिन्यामध्ये मेष राशीला पाहायला मिळेल. आता 29 मार्चपासून मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे, त्याबद्दल बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं, मेष राशीच्या लोकांनी साडेसाती शब्दाला घाबरायची गरज नाही. कधी कधी घाबरूनच आपण काही काही संकट ओढावून घेतो, पण शनी महाराज कर्मफलदाता आहेत हे प्रत्येक व्हिडिओत सांगितलं जातं आणि आपल्या कर्मानुसारच ते फळ देत असतात. फक्त साडेसातीमध्ये काही पथ्य मात्र मेष राशीच्या लोकांनी पाळायला हवेत. कोणते पथ्य पाळायचे आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अहंकार करू नका. शनी महाराजांना अहंकारी व्यक्ती मुळीच आवडत नाही आणि मग अहंकाराला फटके बसतात. तुमच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल देवाचे सतत आभार माना. दिवसातनं एकदा तरी देवाचे आभार माना आणि त्या गोष्टींसाठी अहंकार करू नका. त्याचबरोबर तुमचा जो राग आहे, खास करून मेष राशीच्या लोकांचा राग भयंकर असतो. हा राग तुम्हाला साडेसातीमध्ये थोडासा कंट्रोलमध्ये ठेवावा लागेल, कारण रागात तुम्ही कधी कधी स्वतःचंही नुकसान करून घेता. म्हणून थोडंसं ध्यानधारणा, मेडिटेशन ज्याला म्हणतो, या गोष्टींकडे तुम्ही वळा, जेणेकरून तुमचं मन शांत राहील आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील. आजपर्यंत तुम्ही कधी या गोष्टी केल्या नसल्या तरी काही हरकत नाही, इथून पुढे तुम्ही या गोष्टी करू शकता आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. साडेसातीमध्ये कितीतरी लोकांना फायदा होताना सुद्धा दिसतो, कारण जसं आपलं कर्म असतं तसं फळ मिळतं. त्यामुळे तुमचं कर्म चांगलं ठेवा, इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. समाजातले अनाथ, अपंग, निराधार लोक आहेत त्यांची जर सेवा तुम्हाला काही करता आली, पैशाच्या स्वरूपात असेल किंवा सेवेच्या स्वरूपात असेल, त्यांच्यासाठी काही करता आलं तर अवश्य करा. त्याचबरोबर रोज मारुती स्तोत्राचं पठण करा आणि साडेसातीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघा, कारण साडेसातीचा काळ असा काळ असतो की आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख करून देतो.
फक्त या गोष्टी आपण सकारात्मकतेने स्वीकारायला हव्यात, रडत बसून उपयोग नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातीच्या काळामध्ये व्यायाम करायला हवा, कारण आरोग्याची काळजी घेणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. साडेसातीच्या काळात मेष राशीच्या लोकांनी आणखीन काय काय करायला हवं किंवा कुठल्या गोष्टी करू नये या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो नक्की बघा, तो तुम्हाला मार्गदर्शन करणारा ठरेल. मी मघाशी म्हटलं तसं साडेसातीला घाबरायची गरज नाही. ग्रहांना त्यांचं काम करू देत, आपण आपलं काम करूया. साधना, उपासना, योग, प्राणायाम, दानधर्म आणि उत्तम कर्म हीच आजच्या सुखी आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. दुसऱ्याला आनंद देता नाही आला तर निदान दुःख तरी देऊ नका. चांगलं बोलता नाही आलं तर कमीत कमी वाईट बोलू नका. ईर्षा, असूया, मत्सर, द्वेष आपल्या मनाला, पर्यायाने शरीराला लागलेली कीड आहे, ती वेळीच झटकून टाका, कारण या गोष्टी आपल्याच शरीरात आजार निर्माण करतात. द्वेष करून काय मिळणार? विष ज्या भांड्यामध्ये असतं त्या भांड्याला आधी काळं करतं, त्याप्रमाणे द्वेष असतो. ज्या व्यक्तीच्या मनात द्वेष आहे त्या व्यक्तीला आधी आजार लागतात. आपण आपल्या स्वतःच्या जीवनाकडे रोज तटस्थपणे बघायला शिकायला हवं आणि हेच शिकवायला साडेसाती माणसाच्या आयुष्यात येत असते असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, या संदर्भात तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर तुम्ही त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.